सप्रेम जय भीम दोस्तो. मी जेव्हा विठ्ठलवाडीला राहायचो तेव्हा आम्ही पाण्याचे प्रचंड हाल काढले होते. एकदा आमच्या चाळीत यासाठीच मिटिंग बोलावली गेली. आजी म्हणाली, आमच्या घराखाली बावडी होती, ती बावडी बुजवूनच इथे घरं बांधलेली आहेत, आपण बावडी खोदूयात. माझी आजी एकदम खमकी आणि मानीबाई होती. स्वतःच्या घराच्या पडवीतच तिने विहीर खोदायला सांगितली. मग काय, सुरू झालं काम. चाळीतल्या सगळ्यांनी मिळून ती विहीर खणली. विहिरीला जबरदस्त पाणी लागलं. मग खडे गोलवलीतील सगळ्या आया बाया पुरुष मंडळी हंडे बादल्या घेऊन दारासमोर रांगा लावून उभे राहायचे. पाण्याचा चिखल सतत घरासमोर राहायचा. चाळीतही पाणीच पाणी व्हायचं. काही तक्रार करायचे की घरासमोर नुसता ओला चिखल होतोय. पण आजी कधी कुणाला भीक घालत नव्हती. रात्र असो किंवा दिवस, लोकांना ती पाणी भरू द्यायची. मला आजी सांगायची, होऊ दे ना किती होतोय तेवढा चिखल, पण पाण्याला कधी नाही म्हणू नये. आजही ती विहीर कायम आहे. ही गोष्ट 1994 सालची. विठ्ठलवाडीला श्रीराम कॉलनीत गेलात तरी छोटी पण बारमाही विहीर तुम्हाला पाहायला मिळेल. माझ्या आजीच्या शेरदिल मनाची आठवण कायम ती ठेवून आहे आजही. आता आजीचा हा किस्सा सांगायचं कारण असं की माझा एक मित्र होता, अगदी जीवाभावाचा. कॉलेजच्या दिवसांपासून माझी त्याच्यासोबतची घट्ट मैत्री. कॉलेजमध्ये असल्यापासूनच त्याचं सूत जुळलेलं आमच्याच एका मैत्रिणीसोबत. आज त्यांच्या नात्याला 20 वर्ष झाली. मुलगा आणि मुलगी दोघंही 34 वर्षाचे. मुलगा PhD scholar आहे. गेल्याच वर्षी सेंट्रल युनिव्हर्सिटीत चांगल्या पदावर रुजू देखील झाला. मुलगी देखील चांगल्या पदावर MNCमध्ये आहे. आता दोघेही सेटल झाले. पण आज जी गोष्ट सांगतोय ती 1.5 वर्षापूर्वीची आहे. तेव्हा त्या दोघांनी आता आपण सेटल होतोय किंवा तसं होण्याच्या दिशेने आहोत म्हणून लग्न करूया तसा विचार करून ते दोघं जण कामाला लागले. पण अडथळा होता मुलीच्या घरच्यांचा. मुलीचा जात वर्ग मी तुम्हाला आता इथे सांगत नाहीये आणि मुलीचा धर्मही सांगत नाही, पण मुलीच्या घरचे लग्नाला तयार होणार नाहीत हे त्या दोघांनाही ठाऊक होतं. आजपर्यंत मुलीनं खूप प्रयत्न करून लग्न अडवून धरलं होतं, पण आता घरच्यांच्या आग्रहापुढं तिचंही चालेनासं झालं होतं. शेवटी तिनं घरी सांगितलंच की बाबा, माझं ठरलेलं आहे, मी निवडलाय माझा जोडीदार. आता मुलगा कांबळे. आधी खूप विरोध झाला. मग मी कसं बसं मध्यस्थी करून किमान एक भेट तरी व्हावी यासाठी मुलीच्या वडिलांना राजी करून घेतलं. ठरल्याप्रमाणे मी आणि माझा मित्र त्यांच्या घरी पोचलो. घर आलिशान, सगळ्या गोष्टी कशा सोबत आखीव रेखीव शिस्तीत मांडलेल्या, सगळं काही होतं. पुस्तकांचं कपाट सोडून. पुस्तकं होती तर ती फक्त मुलीच्या रूममध्येच. आम्ही घरी गेलो, बसलो आणि काही बोलणं सुरू होण्याआतच मुलीच्या आईनं पहिला संवाद टाकला आणि तो म्हणजे, आम्हाला जैविम लोकांचं पाणी पण चालत नाही, त्यांच्याशी सोयरीक करणं तर लांबच. त्या एका वाक्यावरून मुलीनं आईच्या विरोधात संघर्षाचा बडगा उगारला. मुलगा तिला शांत करत होता, मी थोडं थोडं समजावत होतो, पण प्रकरण मात्र फार चिघळून गेलं होतं. मुलगी अंगावरच्या कपड्यांसहित आमच्यासोबत निघाली.
आज बरेच महिने उलटून गेले त्या घटनेला. छान संसार चालू आहे, दोघांना जुळी मुलं झाली आहेत, पण अजूनपर्यंत तरी काही मुलीच्या आईनं मुलीचं तोंड पाहिलेलं नाही ना नातवंडांचं तोंड पाहिलेलं आहे. आम्हाला जयभीमवाल्यांचं पाणीही चालत नाही म्हणणाऱ्या त्या आईला नेमकं काय बोलावं हे मला कळेना झालं. जेव्हा केव्हा हातात पाण्याचा ग्लास असतो ना माझ्या, तेव्हा उरलेलं पाणी फेकून द्यावंसं वाटत नाही. पाणी वाया घालवणं ही मनाला दुःख देणारं असतं, कारण माझ्या पूर्वजांनी याच पाण्यासाठी रक्ताचा संघर्ष केलाय. आम्ही स्वतः वस्तीत राहत असताना पाण्यासाठीची भांडणं आणि संघर्ष सोसलेला आहे आणि याची किंमत आम्हाला नीट ठाऊक आहे. पण हे विसरून जातोय की आज भारत देश, आपला भारत देश, तुमचा आमचा माझा भारत देश पाण्याच्या बाबतीत जो स्वयंपूर्ण आहे ना, त्याचं क्रेडिट हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचंच आहे. ज्या माणसाच्या उद्घोषासाठी जय भीम म्हटलं जातं, त्याच माणसानं आपल्या जगण्यासाठीच्या पाण्याची तरतूद करून ठेवलेली आहे. पण बिनउपकारी लोक ते उपकारही विसरून गेलेत. उपकार तर सोडा, आज 21व्या शतकातही पाण्याचा बाट लागणारी ही लोक, त्यांना काय म्हणावं तेच कळत नाही. गावागावात मागासवर्गीयांवर राग काढण्यासाठी त्यांच्या विहिरींमध्ये मेलेली जनावरं, मानवी विष्ठा टाकून विहिरी दूषित करण्याच्या घटना अजूनही थांबलेल्या नाहीत. ही खालच्या जातीची लोकं पाण्या वाचून तडफडून मेलीच पाहिजेत असा जातीयवाद मनात असणारी लोकं अजून संपलेली नाहीत. बाबासाहेबांनी सुरू केलेल्या महाडच्या सत्याग्रहाचा पाण्याचा संघर्ष अजूनही अविरत सुरू आहे. म्हणून हा व्हिडिओ त्या सर्वांसाठी ज्यांना ठाऊक नाही की ज्या पाण्याचा बाट तुम्हाला लागतो, ज्या जयभीमवाल्यांच्या पाण्याचा बाट लागतो, ते पाणी जय भीम हा शब्द ज्याच्यासाठी आहे त्या बापानंच तुमच्या पुढ्यात आणून ठेवले. आणि म्हणूनच बाबासाहेबांचं पाण्यासाठीचं योगदान काय आहे यावर आपण आज चर्चा करणार आहोत. व्हिडिओ थोडा मोठा आहे, पण शेवटपर्यंत जरूर पहा. व्हिडिओ आवडला भावला तर निश्चित लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा हे आपलं चॅनल. तुमचं खूप खूप स्वागत. दोस्तो, महान नेत्यांचं अद्वितीय लक्षण म्हणजे त्यांची दूरदृष्टी असते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे फक्त भारतालाच नव्हे तर मानवजातीला अनेक क्षेत्रात अनमोल योगदान आहे, कारण त्यांची प्रज्ञा बहुमुखी होती. 1934 साली रिझर्व्ह बँकेची जी स्थापना झाली ती अर्थशास्त्रज्ञ या नात्यानं हिल्टन यंग कमिशन समोर बाबासाहेबांनी जे प्रस्ताव ठेवले होते त्या आधारावरच झाली, हे सहसा आपल्याला माहीत नसतं. बाबासाहेब एक उच्च दर्जाचे अर्थतज्ञ होते. नोबेल पारितोषिक विजेते डॉक्टर अमर्त्य सेन काय म्हणतात माहिती आहे का? Ambedkar is my father in economics. He is a true celebrated champion of the underprivileged. He deserves more than what he has achieved today. However, he was a highly controversial figure in his home country, though it was not the reality. His contribution in the field of economics is marvelous and will be remembered forever.
बाबासाहेबांकडे स्वतंत्र भारताच्या सर्वांगीण प्रगतीसाठीचा एक आराखडा होता. स्वातंत्र्यपूर्व काळात केंद्रीय श्रममंत्री या पदावर असतानाच भारतातील जलसंपत्तीचं व्यवस्थापन, पर्यावरण आणि ऊर्जा निर्मिती या संबंधात दामोदर प्रकल्पाची यशस्वी आखणी करून त्यांनी जो आदर्श घालून दिला तो राष्ट्रीय विकासाचा मोठा पाया होता आणि आहे. जलव्यवस्थापनाबाबत त्यांनी जे मूलभूत विचार मांडले ते सार्वकालिक उपयुक्ततेचे आहेत हे आपण सहजपणे विसरून जातो. आजच्या राज्यकर्त्यांनी बाबासाहेबांचं समाज केंद्रित तत्वज्ञान जरी नीट राबवलं असतं तर आज महाराष्ट्रावर जे मानवनिर्मित दुष्काळाचं संकट कोसळलंय ना, ते कोसळलं नसतं. मी तुम्हाला एक किस्सा सांगतो. 2009 साली पंजाबमधल्या ब्यास नदीच्या किनारी वसवलेल्या एका आलिशान अशा समागमवाल्या आश्रमाला मी भेट दिली होती. तिथे 3 एक दिवस मुक्कामही होता. तेथूनच त्यांचा भाकरा नांगल प्रकल्पाजवळ असलेल्या आश्रमाला सुद्धा भेट दिली होती. त्या प्रवासात अनेक लोकांशी बोलणं झालं, माहिती मिळाली, काही मुलाखती घेतल्या. उन्हाळ्याचे दिवस होते तरी पंजाबातली शेती तरारून होती. 14 वर्षाआधी पंजाबचं आजच्या इतकं वाळवंटीकरण व्हायला सुरुवात झालेली नव्हती. तेव्हा घेतलेल्या मुलाखतींमध्ये काही वाक्य खूप कॉमन होती. पंजाबच्या 5 नद्यांचे मार्ग जोडल्याने आणि भाकरा नांगल धरणामुळे आता पंजाबात पाण्याची कमतरता कधीच भासत नाही असं सांगितलं गेलं होतं. इतकंच नाही तर सततचे येणारे पूरही थांबलेत. तेव्हा असंच भारी वाटून गेलं होतं की एक धरण बांधल्याने किती भारी काम झालंय म्हणून. मग भाकरा डॅम पाहिला. मला वाटलेलं भाकरा नांगल असं धरण आहे. नंतर कळालं की दोन्ही धरणांमध्ये 13 किलोमीटरचं अंतर आहे. सतलज नदीवरील या प्रकल्पामुळे आज पंजाब, हरियाणा, दिल्ली, हिमाचल प्रदेश आणि राजस्थानच्या काही भागाला पाणी आणि वीज दोन्ही उपलब्ध होत आहेत. तो काळ इंटरनेटचा नव्हता, त्यामुळे कशाबद्दलही काहीही वाचन करायचं झालं तर पुस्तकांवरच अवलंबून राहावं लागायचं. नंतर इंटरनेटसाठी पैसे खर्च करण्याची ताकद आली. एकामागोमाग नवनवीन पुस्तकं माहिती होऊ लागली. नॅशनल वॉटर पॉलिसी आणि नॅशनल इरिगेशन पॉलिसीबद्दल नव्याने वाचायला मिळालं. त्यातील काळ, वेळ, काम यांचा संदर्भ लावला तेव्हा कळालं की या सर्व प्रगतीचा खरा शिल्पकार दुसरा तिसरा कोणी नसून तर या देशाचा मुक्तिदाताच आहे. देशाचे श्रममंत्री या नात्यानं बाबासाहेबांवर जलविकास विभागाचाही कार्यभार होता. भारतातील एकीकडे नद्यातून वाहून जाणारं प्रचंड पाणी, त्यामुळे येणारे महापूर आणि त्यामुळे होणारी प्रचंड जीवित आणि वित्तहानी, आणि दुसरीकडे कोरडवाहू शेती, भीषण दुष्काळ अशी परिस्थिती. पाणी ही राष्ट्रीय संपत्ती आहे आणि तिच्यावर देशातील प्रत्येक नागरिकाचा बरोबरीचा अधिकार आहे, हा बाबासाहेबांचा ठाम सिद्धांत होता. बाबासाहेब उच्च शिक्षणानिमित्त अमेरिकेत राहिले होते. त्यांनी तेथील टेनेसी खोरे प्रकल्प सूक्ष्मपणे अभ्यासला होता. त्या धर्तीवरच भारतात बहुउद्देशीय धरणांची बांधणी करणं हीच भारताच्या विकासाची गंगोत्री ठरेल म्हणून त्यांनी दामोदर खोरे प्रकल्पाची आखणी करायला सुरुवात केली. याचं कारण असं की दामोदर नदी ही तोवर दुःखाची नदी म्हणून ओळखली जात होती. आताचं झारखंड ते बंगालपर्यंत विराट पुरांनी हाहाकार माजवणारी नदी म्हणून या नदीचा दुर्लौकिक होता.
त्या काळात तोवर पुरातून येणारं अतिरिक्त पाणी समुद्रात वाहून जाऊ देणेच योग्य असा सल्ला एका समितीच्या अहवालातून आलेला होता. धरणांना भारतीय राजकारण्यांचा विरोध होता, तर इंग्रजांना भारताच्या प्रगतीशी आता काही घेणं देणं उरलेलं नव्हतं. जे दुसऱ्या महायुद्धात अडकून पडलेले होते. पण बाबासाहेबांनी अत्यंत नेटाने आपलं धोरण राबवलं. दामोदर प्रकल्पासाठी ठिकठिकाणी अनेक धरणे बांधण्याच्या जागा निश्चित करण्यापासून ते पूर नियंत्रण, जलवितरण, जलवाहतूक, वीज निर्मिती आणि धरणांमुळे होणारे विस्थापन, व्यवस्थापन या सर्व बाबी बाबासाहेबांनी स्वतः लक्ष घालून पूर्ण करून घेतल्या. या धरणाचा मुख्य अभियंता ब्रिटिश असावा अशी इंग्रजांची साहजिक इच्छा होती, पण बाबासाहेबांनी ब्रिटिशांना तिथेही विरोध केला. भारतात पुढे आपल्याला असंख्य धरणं बांधावी लागणार आहेत याची बाबासाहेबांना जाणीव होती. त्यासाठी आपलेच अभियंते असले पाहिजेत हा त्यांचा रास्त विश्वास आणि आग्रह होता. एका सच्च्या देशभक्ताप्रमाणे त्यांनी दामोदर प्रकल्पाचा मुख्य अभियंता म्हणून श्री ए. एन. खोसला यांची निवड केली. खोसलांनीही आपल्यावर बाबासाहेबांनी टाकलेला विश्वास सार्थ ठरवला. राष्ट्र उभारणीचं कार्य हेच महामानवांचं प्रथम उद्दिष्ट असतं. दामोदर प्रकल्पाचं प्राथमिक कार्य सुरू असतानाच त्यांनी ओरिसातील नद्यांचाही विचार सुरू केला. ओरिसातही महापुरांचं संकट नित्याचंच होतं, तसंच दुष्काळांचं आणि मलेरियासारख्या साथीच्या रोगांचंही. बाबासाहेबांनी पाहिलं की दरवर्षी लक्षावधी लोक या समस्यांमुळे हकनाक मरतायत. 1866च्या भीषण दुष्काळात पुरी जिल्ह्यातील 40% लोकसंख्या नष्ट झाली होती. हा अनुभव त्यांच्या डोळ्यासमोर होताच. महानदी, वैतरणी, ब्राह्मणी या नद्यातून वाहून जाणारी जलसंपत्ती अडवली तरच ओरिसातील अन्य कोळसा ते लोहापर्यंतची खनिजे वापरून अवाढव्य कारखाने उभारता येतील हे त्यांनी हेरले. बाबासाहेब म्हणाले, ओरिसा खनिज संपत्ती ते जलसंपत्तीनं श्रीमंत असूनही लोक मात्र दरिद्र का आहे त्याचा विचार केला तर लक्षात येईल की जलसंपत्तीचा जोवर वापर योजनाबद्ध पद्धतीनं केला जात नाही तोवर अन्य संपत्त्या कुचकामी आहेत. ज्या काळात बाबासाहेब हे विचार मांडत कृतीही करत होते त्या काळातील मानसिकता किती मागासलेली असू शकेल याची आपण कल्पना करू शकतो. बाबासाहेब मात्र काळाच्या पुढचं बोलत होते, कृतीत उतरवत होते. असे द्रष्टेपण नसते तर आज भारतात एवढे प्रकल्प होऊ शकले असते का? नाही ना. पंडित नेहरू धरणांना आधुनिक भारताची तीर्थस्थाने म्हणत हे नेहमी सांगितले जाते, पण त्याची पायाभरणी प्रत्यक्ष कृतीतून प्रसंगी विरोध स्वीकारून भांडून बाबासाहेबांनी केलेली आहे हे मात्र दुर्लक्षित ठेवलं जातं. स्वातंत्र्यानंतर बाबासाहेबांनी बनवलेल्या घटना मसुद्यातही सर्व राज्यातील उपलब्ध पाणी, राज्याराज्यातील पाणी वाटप याबाबत मार्गदर्शक तत्वे घालून दिली आहेत. भारतातील सर्व नद्या एक दिवस परस्परांना जोडता याव्यात असंही बाबासाहेबांचं स्वप्न होतं. ते अद्याप पूर्ण करण्याची मानसिक तयारी राज्यकर्त्यांची दिसत नाही, ही एक दुर्दैवाची बाब आहे. पाण्यावर प्रत्येकाचा हक्क आहे या बाबासाहेबांनी दिलेल्या मूलभूत तत्वाचा सर्वांना विसर पडला.
बव्हंशी प्रकल्प हे पश्चिम महाराष्ट्र व फक्त ऊसासाठी निर्माण केले गेलेत महाराष्ट्रामध्ये, सर्व जनतेच्या व्यापक हितासाठी नाहीत, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. त्यामुळेच अपेक्षित जलवितरण न होता ते विशिष्ट क्षेत्रातच वापरलं जातं आणि अन्य गरजवंत प्रभाग क्षेत्र मात्र तहानलेले राहतात. बाबासाहेबांचं जलधोरण राज्यकर्त्यांनी आणि समाजानेही आता पुन्हा अभ्यासण्याची गरज आहे, ती फक्त याच कारणामुळे. 1935च्या कायद्यानुसार श्रम विभागानं सिंचन आणि वीज विकासासाठी मुख्यत्वे तीन गोष्टी कार्यान्वित करण्याचं ठरवलं. त्यानुसार एकापेक्षा दोन राज्यात वाहणाऱ्या नद्यांचं नियंत्रण आणि व्यवस्थापन करणं, राज्यांमधील नद्यांवर पाणी व जलविद्युत ऊर्जा संपत्तीची निश्चिती करणं आणि तिसरं, शासकीय व तांत्रिक विकास करण्यासाठी राष्ट्रीय सिंचन धोरण काय असावं या गोष्टींचा त्यात समावेश होता. बाबासाहेबांनी जलसिंचन व विद्युत क्षेत्रात काय काय करून ठेवलंय ना, ते जरा आता बुलेट्सच्या माध्यमातून आपण पाहूयात, बुलेट पॉइंटर्सच्या माध्यमातून. मध्यवर्ती विद्युत तांत्रिक समिती, Central Technical Power Board, Hirakud धरण, हिराकूड डॅम, दामोदर खोरे प्रकल्प, ओरिसा नदी प्रकल्प, भाक्रा नांगल धरण म्हणजेच भाक्रा नांगल डॅम, सोन नदी प्रकल्प, the Son River Valley Project, विद्युत जोड प्रकल्प म्हणजेच पॉवर ग्रीड सिस्टम आणि सगळ्यात शेवटचा नदी जोड प्रकल्प म्हणजेच रिव्हर ग्रीड सिस्टम. डॉक्टर आंबेडकरांनी घटनेचा आराखडा घटना समितीस सादर करताना पाणी हा विषय केंद्र शासनाच्या अखत्यारीत असावा अशी भूमिका मांडली. त्यामुळे भारतीय राज्यघटनेत पाणी हा विषय क्रमांक 56 मध्ये अंतर्भूत होऊन केंद्र शासनालाही यासंबंधी कायदे करण्याचे अधिकार प्राप्त झाले. भारताच्या राज्यघटनेत ही तरतूद कलम 262 मध्ये समाविष्ट करण्यात आली आहे. याच तरतुदी अंतर्गत आंतरराज्यीय जलविवाद कायदा, नदी खोरे प्राधिकरण कायदा 1956 हा पारित करण्यात आला. केंद्रीय जलमार्ग, पाटबंधारे, नौकायन आयोगाचे अध्यक्ष ए. एन. खोसला यांनी महानदीवरील बहुउद्देशीय विकास प्रस्तावावर डॉक्टर आंबेडकरांशी चर्चा करून हिराकूड धरणाची अंमलबजावणी केली होती. भारत जेव्हा स्वतंत्र देखील झाला नव्हता तेव्हाच बाबासाहेबांनी पाण्याच्या नियोजनाची गरज आणि तसे न केल्यास भविष्यात उद्भवणाऱ्या समस्या देशासमोर ठेवल्या होत्या. तो काळ रेल्वेच्या भरभराटीचा होता. ठिकठिकाणी रेल्वेचं जाळं विणण्याचं काम सुरू होतं. बाबासाहेबांनी देखील पाण्याचं नियोजन रेल्वेच्या नियोजना इतकंच महत्त्वाचं असल्याचं तत्कालीन सत्तेला पटवून दिलं. रेल्वेसाठी जसं महामार्गाचं जाळं उभारून रेल्वे जोड प्रकल्प आखले जात आहेत, अगदी तसेच देशातील सर्व नद्यांसाठी एका महामार्गाची निर्मिती व्हायला हवी. इतकेच नव्हे तर पाण्याचे वाटप, नद्यांचे वाटप हे प्रादेशिक न ठेवता केंद्रीय अधिपत्याखालील आणि मालकीचे असावे हे बाबासाहेबांचं धोरण होतं. आणि त्यातून बाबासाहेबांनी उभ्या केल्या दोन महान संस्था, the Central Waterways Irrigation and Navigation Commission, Central Technical Power Board. या दोन संस्थांनी आधुनिक भारताची मुहूर्तमेढ रोवली. भारतातील पाण्याचं दुर्भिक्ष संपवण्यात मोलाची भूमिका निभावली.
खरं सांगू, माणसं मरतात पण संस्था जिवंत राहतात. त्या संस्थाच येणाऱ्या शेकडो पिढ्यांना जगवतात, त्यांचं जगणं समृद्ध करतात, त्यांच्या प्रगतीच्या वाटा सुकर करतात. तेच काम या दोन संस्थांनी केलंय. मग जेव्हा कोणी म्हणतं ना की आम्हाला तुमच्या हातचं किंवा जयभीमवाल्यांच्या हातचं पाणी देखील चालत नाही, तेव्हा मला नामदेव ढसाळांच्या कवितेतील या ओळी आठवतात. पाण्याला जाती रंग देणारा तुमचा एकुलता एक ईश्वर, त्याला लागेल अफलातून बुळगा. न मग तुम्ही धोत्राचे सोगे ओले ठेवण्यासाठी मागाल भीक पाण्याची, आम्ही तेव्हा तुम्हाला पाण्यानं भरलेलं रांजण देऊ. हे छळकऱ्यांनो, पाण्यासारखं सुंदर कर्तव्य दुसरं कुठलंच नसतं जगात. ज्या माणसानं या देशातील सवर्णांना पाण्यासाठी लाथाडलं, पाण्याच्या सत्याग्रहावर ज्या हातांनी दगडफेक केली, तहानलेल्या जीवांची डोकी फोडून रक्तबंबाळ केलं, सत्याग्रहींच्या जेवणात ज्या हातानं शेण माती कालवली, त्याच हातात पाण्याचं दान टाकलंय या महामानवानं. जेव्हा केव्हा पाणी प्याल, शेतीसाठी पाणी वापराल, रोजच्या कामासाठी म्हणा किंवा शेती उद्योगासाठी वीज वापराल, नदी किनारी राहत असूनही पुराचा त्रास न सोसावा लागलेल्या सर्वांनी आणि आपण लक्षात असू देऊयात की या सर्व गोष्टींसाठी आपण बाबासाहेबांना thank you म्हटलं पाहिजे. ग्लासभर पाण्यासाठी जेव्हा एका शिक्षकानं आपल्याच विद्यार्थ्याला मृत्यू होईपर्यंत मारलं होतं ना, तेव्हा नकळत इथल्या प्रत्येक संवेदनशील डोळ्यातून पाणी वाहिलंच होतं. म्हणून पाण्याचं दान कधी नाही म्हणू नये ते यासाठीच, आणि त्यासाठी सगळ्यांनी बाबासाहेबांना thank you म्हटलं पाहिजे. Thanks आंबेडकर. सदर व्हिडिओसाठी भारताच्या जलनीती क्षेत्रात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे योगदान या DT Gaikwad लिखित शोधप्रबंधाचा तसेच संजय सोनवणे सरांनी लिहिलेल्या फेसबुक पोस्टचा आधार घेण्यात आलेला आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चॅनल सबस्क्राईब करा, सगळ्यांना पाठवा आणि मला सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये. तुर्तास धन्यवाद. भेटूयात नवीन एपिसोडमध्ये नवीन विषयासह. आणि लक्षात ठेवा, पाण्यासारखं सुंदर कर्तव्य या जगात दुसरं कुठलंच नाही, खरंच कुठलं नाही. तेच एकमात्र सत्य आणि सगळ्यात सुंदर कर्तव्य आहे. जय भीम.